नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. तलवारबाजीमध्ये जयप्रभा इंग्लिश मीडियम हायस्कूल अँड junior कॉलेजचे घवघवीत यश. शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर येथे लोकमत महागेम्स यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या तलवारबाजी स्पर्धेमध्ये जयप्रभा English medium high school and junior college, Jaysingpur येथील विद्यार्थी कुमार आर्यन नेमगोंडा ओमान्ना याने फॉईल प्रकारामध्ये सिल्वर मेडल तर सेबर प्रकारामध्ये ब्रॉन्झ मेडल पटकावले. तसेच कुमारी सोनाली सुभाष कांबळे हिने फॉईल प्रकारात ब्रॉन्झ मेडल पटकावले. त्यांची बालेवाडी, पुणे येथे होणाऱ्या लोकमत महागेम्स राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या यशामुळे जयप्रभा English medium high school and junior college जयसिंगपूरचे नाव उंचावले आहे. या यशासाठी क्रीडा शिक्षक श्री राहुल सरडे सर आणि त्यांच्या पालकांनी तसेच शाळेने कठोर परिश्रम घेतले आहेत. त्यांच्या या यशामध्ये प्रशालेचे कॅम्पस डायरेक्टर श्री संदीप रायनावर सर आणि प्राचार्य सौ स्मिता पाटील मॅडम यांचे मोलाचे योगदान लाभले. तसेच संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजय मगदुम व व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट डॉक्टर सौ सोनाली विजय मगदुम यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन मिळाले. त्यांच्या या यशामुळे जयसिंगपूर आणि जयप्रभा English medium high school and junior college यांचा अभिमान वाढला आहे. प्रशालेकडून या विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.